गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो.
हे पहिले पाणी तापवल्यापासून.
बघू शकता पाणी तापवायला आहे. ही अशी आमची गावची सकाळ. मित्रांनो, तो जरी काकासारखा दिसत असला तरी त्याचं वय.
बायको.
अर्जुन, कसं वाटतंय गरम गरम पाणी? अर्जुन, तुम्ही बघू शकता आमच्या ग्रुपमधला एवढा अमीर माणूस आहे, फेसवॉशने आंघोळ करायला घेतली आहे त्यांनी.
ए संध्या, तिथला आतमधला तो डेटॉल साबण दे रे त्याला. ते पण कुठला आहे सांग? लेमन फेसवॉश.
साबण घेतलाच नाही त्यांनी. फेसवॉश दाखव अर्जुन, गार्नियरचा दाखव ना.
गार्नियर नाही,
अमेरी बघा, अमेरी.
आमेरी झलक रही है.
संकेतने सकाळपासून आम्हाला पाणी तापून दिलंय. हा रूम सर्व्हिस देणारा आमचा माणूस पार बाथरूम मध्ये बांधला नाही.
आणि तो पण बेडरूम सर्व्हिस.
भाई शेटात ते. मित्रांनो, तुम्हाला थोडीशी चुकीची इन्फॉर्मेशन दिली. ती आमिरी बिमिरी काही नव्हता, तर हँड सॅनिटायझर मध्ये अंग धुवायचा कार्यक्रम चालू होता. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा आता घराचा मागचा भाग आहे हा विक्रांतच्या. इथे चुळूवरती हा बसलाय, मस्तपैकी असे झाडं वगैरे लावलेले आहेत. नाही इथे आता इथे तुम्हाला काही दिसत नाही ना, हा आहे मोसंबीचा झाड. याच्यावरती काल 12 मोसंब्या होत्या.
बघू शकता मित्र.
मित्रांनो, मोसंबीचा झाड आहे इथे, ह्याच्यावरती कालपर्यंत 12 मोसंब्या होत्या. गुड मॉर्निंग गाईज. तर आता आपले आंघोळ वगैरे झालेलं आहे, बघू शकता. हे आहे विक्रांतचं गावचं घर. मस्तपैकी त्यांनी राहण्याची सोय केली होती आपली, सगळ्यांची तयारी झालेली आहे.
आणि हा आहे सरपंच.
हे आहे बघा सरपंच.
सरपंच आलेला आहे.
पण याला तुम्हाला दाखवते घराची टूर.
सरपंच चलो मचाई.
तर बघू शकता असं मस्त छानपैकी घर आहे. हे सगळं त्यांचे धान्याचे कोठार आहेत, सगळं धान्य
हे धान्याचे नाही, सगळा ब्लॅक मनी हो.
धान्य आहे सगळं ना. हा हे आहेत विक्रांतचे मामा, जे आपल्या देशासाठी शहीद झाले होते. त्यांना प्रमाणपत्र त्यांचे जे पुरस्कार भेटतात त्यांच्या आईला, म्हणजे विक्रांतच्या आजीला. बघू शकता इथं तयारी चालू आहे. Arjun, are you ready bro? कालचं लुक का देतोस? ही आहे नाही नको, ही विक्रांतची आजी.
चहा चहा कोणाला घ्यायचा? हा.
यांनी खूप आमची सोय केलेली आहे.
होय.
मस्तपैकी चाय वगैरे दिला, गरम पाणी तापून ठेवलेलं आहे.
<laughs> अरे देवा, तर जेवण म्हणते तुम्ही करते तर तुम्ही नकोच म्हणताय.
नका ग आजी,
नाश्ता बी नाही, खिचडी बी नाही.
नको ग आजी,
रात्री विचारलं परत तुम्ही म्हणले नको खिचडी.
नको ग आजी, येऊ आम्ही निवांत येऊ.
आता ती काय होणार आहे लगेच.
आपल्या गाड्या इथे लागलेल्या आहेत मस्तपैकी. मस्त गाड्यांनी परफॉर्मन्स दिला, ॲव्हरेज पण खूप छानपैकी दिलेला आहे. बाहेर मस्त लिंबू वगैरेचे झाड आहेत. हा समोर आहे वसंतगड.
सगळ्या तर जायची तयारी चालू आहे ॲज युजल.
ए चहा प्यायला या.
या या. काय बोलतो संकेत?
चहा प्यायला या.
चहा प्यायला घेतलाय संकेतने.
हे असतो गावचा चहा. तुम्हाला नसेल माहित तर सांगतो.
सो गाईज, आता आपला इथून निघायची वेळ झालेली आहे. बघू शकता काही जणांना चेहरा दाखवायचा नाही, आपण सेन्सर करून त्यांचा ब्लर करूयात. तर बघू शकता गाड्यांचा कोल्ड स्टार्ट झालेला आहे. इथे फोन ॲज युजल भरपूर बिझी आहे आमच्या ग्रुपमधला.
मी काय बोलतो,
बोला मग कॅमेऱ्यामध्ये बोला दोन शब्द सांग. आजी बाय करा जरा.
ही माझी आई.
हा आजी बाय. आजीचा घेतला मी बाईट घेतला मगाशी.
घेतला का?
चला आजी भेटू लवकरच.
दाखव इथले काय सराउंडिंग. आपण थोड्याच वेळात सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचं समाधीवर भेट देऊ.
हो ओके ना, हे विक्रांतचं घर मस्त पैकी छान. सो गाईज, आता आपण आलेलो आहे राव मिसळला. बघू शकता याच्यामध्ये 3 मेंबरचा उपवास ते मिस करणार आहे.
पोच दे, पोच दे.
तीन जणांचा उपवास आहे, विक्रांत, राजन आणि अर्जुन. हा अर्जुनचा पण उपवास आहे, तो पकडतो उपवास वगैरे, त्याला लग्न व्हावं म्हणून.
चांगली लग्न व्हावं म्हणून.
कारण की आता तुम्ही बघू शकता इथे केस बघा त्याची कशी पिकलेली आहेत, पण तरी पकडतो तो, काही जास्त मनावरती नाही. तर बघू आपण मिसळ येणार. अँबियन्स तर खूप छान आहे.
बेकार बोलतोय मी आज.
सो मित्रांनो बघू शकता आपली स्पेशल मिसळ आलेली आहे.
थांब ना, स्वतःची ताटली आली चालू होतं. आम्ही काय रिकामी, लोकांना काय वाटत की दोन
सिगरेट बिगरेट लिहिलं.
हे बघा,
ताटल्या घेतात आणि 6 जण शेअर करून खातात.
असं काही नाही, आमची ऑर्डर येणार आहे.
पॉज कर, इकडे सरकव.
मग
हे उपवास आहे तरी बघा, हिला तोंड दाखवायला लाज वाटते, तोंड दाखवायला लाज वाटते.
सोलकडी चालते.
सो मित्रांनो इथे आपल्या सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे, बघू शकता. 2 स्पेशल मिसळ, एक पावभाजी, न उपवासवाल्यांसाठी आपण साबुदाणा मिसळ म्हणजे तेच साबुदाणा खिचडी प्लस चिवडी आलेली आहे.
हे निघालो पण रस्त्याला. हे 9:30 10 वाजता पाक छास किती चलते.
चला चालू करूयात.
गुड आफ्टरनून मित्रांनो, दुपारचे वाजल्यात 2:30, जेवणाची वेळ झालेली आहे. आपण आता बसलेले आहे अमन रेस्टॉरंट. भरपूर जणांनी रेकमेंड केला होता महाबळेश्वरमध्ये. संदेश दादा पण आपल्यासोबत आहे. कसं वाटतं दादा?
मस्त वाटते. आता जेवणाचा टाइम झाले, जेवूया.
चालेल, जेवूयात आता. जेवण आमची थोड्याच वेळात आता ऑर्डर येणार आहे. बघू तुम्हाला मी सगळे ऑर्डर मस्तपैकी चिकन. हो मित्रांनो, बघू शकता आपला मस्तपैकी चिकन चिंगारी, चिकन हांडी. संकेत
वापस करके वापस होकर
राजनचा उपवास आहे, तो खात नाही.
उन लोग को भी फील दे रहा है अभी.
आणि इकडे बघू शकता यांचे चेहरे. सकाळी उपवास होता, दुपारी सुटला. सकाळी उपवास आला, त्यांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली. हा पण होता त्याच्यामध्ये.
हे जे तुझ्या ब्लॉग मध्ये येते ना.
मसाला पनीर मागवलेले.
ज्याची जळते त्याला काय सकाळी.
गुलाबजाम.
हॅलो गाईस, तर आपलं आता जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे ना. आता आपण चाललोय प्रतापगडात बघायला. आपली आता जर्नी थोडा सुरू झालेली आहे. जेवण एकदम मस्त होतं. महाबळेश्वरला येत असाल तर जरूर खा, अमन हॉटेल. तर बघू शकता दोन्ही बाजूला असे घनदाट झाडी असा रस्ता चाललेला आहे प्रतापगडावरती. तर चला तुम्हाला व्ह्यूज दाखवतोय.
Heavens fall here.
तू नको जाऊ त्या कानाकोपऱ्यात जाऊ नको, लांबच थांबव मग.
नाही नाही नाही, त्याचं लग्न नाही झालं. तुला काय वाऱ्या सोडलं.
तर मित्रांनो, आपण आता प्रतापगडमध्ये प्रवेशद्वारामधून एंटर केलेला आहे. तर आपण किल्ल्यावरती पोहोचत थोड्याच वेळात. जस्ट पोहोचलो मित्रांनो आपला प्रतापगडला. अर्जुन आपल्या सोबत होता. अर्जुन, कसं वाटलं?
जाम भारी, खतरनाक.
कशी राईड कशी होती? हा हा, चला चला,
आत्महत्या केली कारण ह्यो असणार आहे. ह्यो ब्लॉग.
छत्रपती शिवाजी महाराज की. चला.
मध्ये एका मावळ्याने एका लढाईत 600 लोक मारली. त्यांचं नाव आहे हंबीरराव मोहिते. गाव आहे कराड शेजारी तळबीड. खंबीर तो हंबीर. त्यांची तलवार भवानी मंदिरात बघू. आणि जगातली एक नंबर लढाई नेताजी पालकर प्रतापराव गुजराणीची लढाई आहे. आजपर्यंत नखांचा युद्ध दोघांनीच केला. नवीन पिढी सांगा, नखांचा युद्ध कुणी केला? नवीन पिढी, नवीन पिढी माहितीये का आम्हाला? इकडे आम्ही नखांचा युद्ध सगळ्यात पहिला.
तर मित्रांनो, आपण प्रतापगडवरती पोहोचलेलो आहे. थोडा इथे सीन झालता, माझी चावी गाडीलाच होती, मी परत खाली गेलो, हे वरून जाऊन आले समाधीला. तर बघू शकता बॅकग्राऊंड एकदम सुपर्ब व्ह्यू दिसतो, तर दाखवतो तुम्हाला. एकदम सुपर्ब व्ह्यू दिसतोय, एकदम सुपर्ब. बघू शकता इकडे sunset होत आहे. One of the wonderful experience. मित्रांनो, कसं वाटतंय?
एक नंबर. आमच्या मधले 6 जण आम्ही आलेलो, 6 जण आम्ही दर्शन आणि बाकी सगळे फक्त आम्ही 5 जणांनी घेतला.
त्याच्यातला एक जण आपण दान करून चाललोय प्रतापगडाला.
पण इथला जो ब्लॉगर जो आहे.
इथे व्ह्यूज बघा, एकदम sunset मुळे एकदम झेंडा वगैरे चमकत आहे, बघू शकता. खूप छान असा गोल्ड
ब्लॉगर चावी आणायच्या निमित्ताने खाली जाऊन बसत आहे.
सुपर्ब असा sunset इकडे चालू आहे. sunset तर दिसत नाही, पण ज्या ते सनरेज दिसत एक नंबर दिसतोय ना.
ओ उधर वाला, वो उधर है,
तुम्ही इकडे
हाँ, वो सफेद वाला
उधर वाला.
पाहू शकता, इथेच
दिख रहा है क्या?
हाँ वो उधर ना,
हाँ, वो ये जो सफेद दिख रहा है ना.
त्याला आणला होता, त्याला फाडला होता,
लेकिन उधर जाने कैसे उधर?
नहीं नहीं, जाने नहीं देते, क्योंकि है ना उधर कैसे वो मुसलमान लोग कैसे वो उनका ये बनाते थे, बोलते थे कि हमारा ये है और वो उसके नाम पे हमारा ये पूर्वज और हमारा.
अफजल खानाला इथेच वध केला होता. मित्रांनो, तर आपण आलेलो आहे मॅप्रो गार्डन मध्ये, बघू शकता. इथे गेम आहे, त्याच्यामध्ये संकेतला एंट्री दिली नाही. ही अशी काहीतरी गेम आहे ती, त्याच्यामध्ये लहान मुलाला असं टाकतील, जेवढं जमतील तेवढं घ्यायचं. पण आमचा संकेतला एंट्री दिलेली नाही. ते बघा पॅकेट खोलून घ्यायचं काम चाललेलं आहे. अर्जुन,
हे गाव काय काय तो?
देखा रहेगा देशमुख
संध्या गोरा दिसतोय, हा कोणतरी ओळखीचा वाटतोय.
पार्टी पार्टी.
एक्सक्यूज मी, अरे अर्जुन कसा आहेस? इकडे कसं काय?
मस्त मजेत.
चला स्टेटस बघायला नसतं यायचं कधी. चला तो मित्रांनो बघू शकता सुंदर असा मॅप्रोचा गार्डन आहे, खाली रेस्टॉरंट आहे. हो, थोडीफार मित्रांनी शॉपिंग केलेली आहे, सगळ्यांच्या बॅगेत पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत, अजून त्यांना करायची आहे. तर बघूयात. ते बोलतोय भूक लागलेली, पण रेस्टॉरंटमध्ये नको बोलतात बर्गर वगैरे, डायरेक्ट जेवणच करूयात. संदेश, कसं वाटलं शॉपिंग करून? हा, तुला अजून सिरप वगैरे घ्यायचे तर आपण खालून ते चॉकलेट्स वगैरे घेतले.
तिकडे त्या मार्केटला बघू ना, दुसरा मार्केट.
आता इथे आपण इथे जाऊया वर. मित्रांनो, आपले मित्र इथे आहेत, बघू शकता. काय रे अर्जुन, काय इथे
हे बघा, हे बघा, हे बघा, पैसे फेकणारी विहीर.
काय? आई शपथ, आला हे कॉईन दिसत किती कितीचे बघ, 10चा आहे, 5चा आहे.
नोटा बी आहे, नोटा आहे त्या बा.
नोटा कशा काय असतील पागल.
आणि ती काय 10ची ती दिसत नाही का?
कुठं थांब, माझा मोबाईल पडल्यावर.
हा, मग उतरायचं, मग सगळं काढायचं, मोबाईल पाठ.
On camera, on camera. Arjun, मग तुझ्या मनात हे पण आलं असेल ना की इथे लवचिंगम टाकून काढावं.
कीड लागल्यासारखी वाटते.
ए, तू आतमध्ये का नाही जाते रे?
व्हिडिओ काढ.
आतमध्ये का नाही जात?
ऍक्च्युली ना हे कसं आहे माहितीये का, हे विक्रांतच्या घरच्या दरवाजाचा माप आहे. So guys, official pose, official pose. ए चला त्यांना काढून दे.
हे एकसाथ एवढं
तर मित्रांनो बघू शकता अर्जुन कसा लहान मुलांना छळतो.
नाही संध्या नीट भाई.
चला जाऊयात आपण.
ओके, खूप छान, मस्त.
कसं वाटलं मॅप्रो गार्डन? शॉपिंग भरपूर झाली.
भरपूर बॅगा भरून शॉपिंग केले.
खूप हा बघा,
चला आता नेक्स्ट स्टॉप.
15 रुपये बॅग आहे. 189 चे तुम्ही एक बॉटल घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये किती.